तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. रे फुलांचा बाण आहे अमृताची वेदना, नी सुखाच्या आत आहे शापणारी यातना. त्राण आहे तोवरी सप्राण हे साहून घे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. आग आहे लागलेली अंतरीच्या मोहळा, आग आहे लागलेली अंतरींच्या मोहळा, आणि आकाशात आहे आसवांचा सोहळा. चालल्या आहेत धारा तोवरी न्हावून घे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. वादळी अंधारल्या पाण्यांतुनी तेजाळुनी, वादळी अंधारल्या पाण्यांतुनी तेजाळुनी, कामिनी आवेग वेडी येत आहे दामिनी. जाग आहे तोवरी रे दीप हा लावून घे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. धन्यवाद.